हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? सगळे ओके असायलाच पाहिजे. मी तुमची स्नेहल माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. तर आता वाजले आहे सकाळचे 11 आणि आमचा नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे. आणि खूप दिवस झाले, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, खूप दिवस झालेले आहे की मी लाँग व्हिडिओ अपलोड नाही केला आहे. आणि आज मला लाँग व्हिडिओ अपलोड करायचा होता, कारण तशी वेळसुद्धा आली नव्हती लाँग व्हिडिओ अपलोड करायला आणि टाईमसुद्धा मिळाला नव्हता त्या कारणानं. तर आज ठरवलं की लाँग व्हिडिओ अपलोड करायचा, कारण तसाच प्रोग्रामसुद्धा आहे आणि काहीतरी आहे, तुम्ही बघालच समोर या व्हिडिओमध्ये. आणि आता नाश्त्याला जाऊ बहिणी, सॉरी देराणीने बनवला होता ढोकळा. आणि ही आहे देराणीची मुलगी. काय आहे तुझं नाव? रिद्धू. आम्ही तिला रिद्धू म्हणते हो, म्हणजे तिचं नाव रिद्धी आहे. आणि ही Amulya, Amulya करत आहे बबल्सचं काम. दोघींनी सकाळपासून तेच घेतलं आहे, बबल्स 1 आणि 2, दोघी त्याच मागे आहे. आणि नाश्ता जेवण वगैरे काहीच नाही. आणि मी इथे व्हिडिओ काढत आहे आणि माझी देराणी बघू शकता तुम्ही काय करत आहे, तिचं काम चालू आहे. ती करत आहे गॅस क्लीन आणि आणखीन मिक्सरचं भांडं जे आहे, मिक्सर जे राहतं ते क्लीन करत आहे. आणि मी माझा मस्त ब्लॉग बनवत आहे. तर आता पुढं नेक्स्ट काय होते ते पण मी तुम्हाला दाखवतेच, काय आहे आणखीन काय काय करणार आहात. आता सध्या तर तिने कामं केलेली आहेत आणि बाकीचे आणखी कामे बाकी आहेत, आता कोण करते, कारण कपडेसुद्धा धुवायचे आहे आणि भांडे झाले, कपडे राहिले, देवपूजा वगैरे झाली, नाश्ता झाला आणि स्वयंपाक. आता स्वयंपाकाचं बघू, आम्ही दोघीच आहोत आणि मुली आहेत, तर आता बघू काय करायचं ते. इथे मक्स मेलन party चालू आहे. Amulya पण खात आहे, रिद्धू पण खात आहे. सॉरी, ही Amulya आहे आणि ही रिद्धू आहे आणि मी स्नेहल आहे, हे तर तुम्हाला माहितीच आहे. आणि ही तर माझी देवराणी बघा, शिवानी नाव आहे तिचं. सॉरी, मी आज तिला शिवानी असं म्हणते, तर ती शिवानी आहे आणि ती माझी देराणी आहे. तिने ना सगळ्यांना असे मक्स मेलन मस्त असे कट करून दिले आणि हे मुलं मस्त एन्जॉय करत आहे. मी सुद्धा खाल्ले बरं का, मी तशी राहत नाही, कारण मला मिक्स मेलन, वॉटरमेलन मला आवडतं, फ्रूट आवडतं मला. आणि असे आहेत की क्वचितच की 2-3 असेल तेच आवडतात, बाकीचे नाही आवडत. रिद्धू अमुला दे ग खुर्ची. हां चल खेळ. कशासाठी पण भांडणं करता यार तुम्ही. अमू आता खुर्ची कुठे लावते? फ्रीजचा चटका लागला तर बाय आहे का? काय करतेस ग तू? काय तुला काय आ काय पाहिजे? बरफ.
बर्फ आहेच ना त्यामध्ये, बर्फ आहे ना. मला दे ना ग, दे ना ग मला. उकुशी उकुशी. छान आहे, टेस्टी आहे ग, एकच नंबर,
मला देते का ग रिद्धू? मला देते.
एकच नंबर. हे पटकन, हे बघ काय खात आहे मी. काय आहे हे? नूडल्स, आट्टा नूडल्स. आम्हाला खाऊ दे ना ग. असं नसते करत ना जेवण करताना. मला जेवण करू दे. हे बघ, आपण सगळेजण खाताय ना बाळा. हे बघ नूडल्स आहे. 2 मिनिटं बसता खरी इथे. सानू वसू, तू काय खाणार आहे ग? तुला नाही म्हटलं मी. इथे ना तर माझं सगळं आवरलेलं आहे आणि अमू सुद्धा आवरून घेतलेलं आहे तिनं. अमू, तुझा ड्रेस दाखव, इकडे ये बाळा, दाखव तुझा ड्रेस. आणि अमूचा ड्रेस कसा दिसत आहे मला सांगा.
इकडे ये ग अमू.
ये मम्मीला
ए अमू माझ्याजवळ.
सांगा बरं अमूचा ड्रेस कसा दिसत आहे. आणि हा ना तिच्या आजीनं आणलेला आहे, घेतलेला आहे विकत तिच्यासाठी. छान दिसत आहे ना बघा, धोती पॅटर्न मधून आहे हा आणि खूपच सुंदर दिसत आहे. मला तर खूपच आवडला आणि क्यूट सुद्धा खूप दिसत आहे. आणि तिच्या फ्रेंड सुद्धा तिला भेटायला आल्या, तिचा ड्रेस बघायला आल्या की ड्रेस कसा दिसत आहे म्हणून. आणि इथं चालू आहे शिवानीची आणि रिद्धूची तयारी. आमचं आवरून झालं तर आता आम्ही जात आहे आता तिकडे. हा,
असं वाटायला लागलं होतं की बड्डेला पोहोचेल की नाही पोहोचेल, कारण झालंच तसं होतं आमच्याबरोबर. अमूल्याचे बाबा अगोदरच गेले होते, थोडं तिथलं काम बघायचं होतं. राहिलं बाबाचं आणि आमचं. आज काही आम्ही गाडीवर ड्रायव्हर्स वगैरे काही सांगितलं नव्हतं, आम्ही आज रिक्षाच बोलवलेली होती. पण ते ना टाईमवर आलीच नाही, कारण अर्धा तास आम्हाला लेट आलेली होती ती रिक्षा. पण तोपर्यंत बड्डे म्हणजे कट करायचाच होता, केक कट. तर शेवटी इथे आता आम्ही पोहोचलो. पोहोचल्यानंतर केक कट झालेला होता. मुलांना खेळण्यासाठी खूप सारे एन्जॉयमेंट होते, कारण बलून्स फोडणं म्हणतात ना त्याला, ते सुद्धा होतं. इथे खेळायला मस्ती करायला सुद्धा होतं. तुम्ही बघितलंच आता व्हिडिओमध्ये. इथे केक कट चालू होतं. इथे ना आम्ही बोलत होतो, पण तिथला ना आवाजच नव्हता येत, कारण इतका आजूबाजूचा आवाज होता ना, त्यामुळे ते मला सगळं म्यूट करावं लागलं. आणि हे सगळं जेवण्याचे अरेंजमेंट ठेवलेली होती इथे. इथे जेवण करायसाठी होतं आणि बाजूलाच चाट वगैरे सगळं होतं, चायनीज वगैरे सगळं होतं तिथे. आणि इथे अमूल्याचा प्रश्न असा आहे की Amulyaने इतकं एन्जॉय केलं ना की खूपच. पहिल्यांदा ती खूपच रडायला लागली, मला तर सोडत नव्हती, कोणाजवळ जात नव्हती ती, घरी चाल घरी चाल अशी करत होती, कारण पाहुणे बघून इतकी गोंधळलेली होती ना ती. तसंच आणि इथे जेव्हा पाहुणे घरी जायला लागले, जसं ते सगळं म्हणजे पाहुण्यांचं कमी व्हायला लागले ना, तसं तसं Amulya खेळायला लागली. इतकी खेळली ना, बलूनमध्ये तिला ना इतकं गुंडाळून दिलं होतं आणि खूपच नाचली ती. कसं बसं केलं तिला घरी आणायसाठी समजावलं, ती येत नव्हती. कारण मुलांचं पण खरंच तसं असतं की जिथं खेळायला मिळतं ना, जिथं एन्जॉय करायला मिळतं ना, तिथं खूप सारा एन्जॉय करून घेतात मुलं.
तर मी ना आता जस्ट घरी आलेली आहे आणि आता वाजलेले आहे 12 आणि खूप टाईम झालेला आहे. 12 वाजता मी घरी आली आणि मग कशाने यायचं कशाने यायचं ते चालू होतं, कारण Amulyaचे बाबा तिथे थोडी कामी होते आणि वॉल वगैरे होतं आणि ते फोटोचं वगैरे सगळं चालू होतं त्यांचं, त्या कारणाने. आणि नंतर ना मग एका दादाच्या गाडीवर त्यांनी मला पाठवून दिलं, म्हणजे गाडीत आलो आम्ही, आमचेच रिलेटिव्ह आहे त्यांच्या. आणि आता खूप टाईम झाला, दमली कारण आणि इतका छान कार्यक्रम झाला ना, Amulyaने तर खूपच एन्जॉय केला बड्डे. खूप भारी वाटलं, सगळे पाहुणे आलेले होते तिथे आणि सगळ्या पाहुण्यांसोबत गप्पा गोष्टी, खूपच भारी वाटलं मला. आणि डेकोरेशन इतकं छान होतं ना, खूपच. आणि हे जे काय म्हणतात त्याला, जेवायचे जे ॲटम राहतात, म्हणजे ते जे काही त्यांनी स्नॅक वगैरे सगळं काही ठेवलेलं होतं, ते खूपच टेस्टी होतं, खूप टेस्टी होतं, खूप भारी जेवण दिलं होतं त्यांनी. खूप पाहुणेसुद्धा मस्त आले, म्हणजे खूप सगळे आलेले होते पाहुणे. आणि काय बोलायचं, इतका टाईम झाला तर सकाळपासून. आणि मी खूप दिवसांनी हा व्हिडिओ टाकत आहे आणि तुम्ही हा नक्की बघा, माझा व्हिडिओ येणार आहे आज, हो उद्याला, तर तुम्ही तो नक्की बघून घ्या. तर आता ना मला एडिटसुद्धा करायचं आहे, 12 वाजून गेले, Amulyaला झोपी घालायचं आहे, मला चेंज कपडे करायचे आहे, Amulyaची सुद्धा कपडे चेंज करून द्यायचे आहे. ती पुढे खेळत आहे, म्हणजे हॉलमध्ये खेळत आहे, मी इकडे रूममध्ये आलेली आहे. तर आणि रूममध्ये सगळे पसारा असा पडून पडून आहेत, हे बघा सगळे कपडे हे ते सगळं पडून आहे, तर मला ते सुद्धा आवरायचं आहे. तर आता जस्ट ठेवते, बाय, गुड नाईट, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.